नमस्कार, मी अमृत. महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण एक पीटी टीचर ते योग शिक्षक असा समाजासमोर आदर्श निर्माण करून कला, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात आपली उत्तुंग भरारी घेणाऱ्या सन्माननीय सुनीता काळे मॅडम यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. नमस्कार मॅडम, स्पीड न्यूज या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
आपला पीटी टीचर ते योग शिक्षक असा जो प्रवास आहे आणि हा प्रवास एक समाजाला आदर्श निर्माण करणारा आहे. तर हा पीटी शिक्षक बनण्याचं किंवा योग शिक्षक बनण्याचं आपलं जे ध्येय होतं किंवा स्वप्न होतं, हे लहानपणापासून होतं की आपल्याला असा एक प्रसंग आला, त्या प्रसंगाने आपण हा प्रवास सुरू केला?
लहानपणापासूनच हे स्वप्न होतं. हनुमान बसाक मंडळ अमरावतीला एक संस्था आहे फिजिकल एज्युकेशनची. तिथे माझे आजोबा, काका हे कार्यरत होते आणि त्यांनी मला बालपणापासूनच तिथे व्यायाम प्रवेश, व्यायामशाला या ट्रेनिंगला घातलं आणि तिथून मी स्पोर्ट्स सगळे खेळायला सुरुवात केली. BP, BPEd, MPEd केले आणि त्या ट्रेनिंग पिरियडमध्ये जाताना मी वेगवेगळ्या टूर्नामेंट्स केली. बेस्ट ॲथलीट नागपूर युनिव्हर्सिटीची झाली. माझं रेकॉर्ड ब्रेक आहे 400 मीटरचं. ऑल इंडिया इंटरसिटी क्रिकेट खेळली. ज्युडोचे, कराटेचे ट्रेनिंग घेतले आणि फिजिकल एज्युकेशन टीचर त्या ठिकाणी निर्माण केले. माझं स्वप्न जे होतं की मी स्पोर्ट्समन तयार करावे स्वतः खेळून, ते स्वप्न माझं कमला कॉलेज कोल्हापूर येथे आल्याने पूर्ण झालं. आणि मी या क्षेत्रामध्ये जेव्हा ट्रेनिंग पिरियड असताना योगाचे कोर्सेस मी बालसेविका केंद्र अमरावती आणि ममता समाज अमरावती येथे महिलांना ट्रेनिंग देत होते. त्याचा उपयोग मला कमला कॉलेजमध्ये झाला. आणि तिथे जेव्हा मला कोर्सेस आणायची संधी मिळाली UGCच्या तर्फे, तर आम्ही PG diploma yoga therapy हा कोर्स UGC मान्यता प्राप्त आमच्याकडे आणला कमला कॉलेजमध्ये. आणि तो कोर्स आम्ही छान 2008-9ला आणला आणि छान पद्धतीने आम्ही तो कोर्स महिलांना अजूनही रन करतोय. ही डिप्लोमा योगा थेरपी झाल्यानंतर असं वाटलं की पुढचं शिक्षण महिलांना द्यावं, सगळ्या स्टुडंट्स म्हणायला लागल्या. नंतर मग आम्ही MA yoga सायन्सला ची परवानगी मागितली, तर आम्हाला राज्यपालांनी ती परमिशन दिल्यामुळे कमला कॉलेजमध्ये हा कोर्स 2013-14ला पुन्हा आम्ही महिलांकरता सुरू केला. आणि या सगळ्या कोर्समध्ये मॅच्युअर्ड महिला आहेत, डॉक्टर्स, इंजिनियर, हेडमास्टर्स, प्रिन्सिपल अशा मॅच्युअर्ड महिला या कोर्सला अटेंड झाल्या. आणि त्या सगळ्या महिलांनी मिळून योग साधक तयार केल्याने इतर महिलांना त्यांनी ट्रेनिंग दिलं आणि अजूनही त्या कार्यरत आहे. तर अशा चांगल्या कोर्सेस सुरू झाल्यामुळे मला तो माझे स्वप्न साकार झाले की ज्या पद्धतीने मी स्पोर्ट्समन होते आणि ट्रेनिंग दिलं, वेगवेगळ्या टीम्स तयार केल्या, स्टुडंट्स घडवले, नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू चांगल्या पद्धतीने कमला कॉलेजमध्ये घडला गेले. शिवाय मला योगामध्ये अभ्यासक्रम तयार करायची संधी मिळाली. आम्ही तो अभ्यासक्रम स्वतः तयार केला, त्याची मान्यता मिळवली. आम्हाला त्याकरता कमला कॉलेजला 28 लाख रुपये सँक्शन झाले. आणि डॉक्टर कांतिकुमार पाटील सरांनी या सर्व ज्या जे बदल आहे किंवा जे इम्प्रुव्हमेंट्स आम्ही करत आहोत त्याच्यामध्ये खूप मदत केली. म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाने, प्रोत्साहनामुळेच आम्ही आमच्या डिपार्टमेंट, स्पोर्ट डिपार्टमेंट हे आम्ही चांगल्या पद्धतीने रन करत आहोत. तिथे जिमखाना चेअरमन म्हणून मी काम केलं, डिसिप्लिन कमिटी चेअरमन होते. आणि आमच्या कमला कॉलेजमध्ये कमला हेल्थ क्लब म्हणून आम्ही 20-25 वर्ष चालवला. महिलांना 500 550 महिला तिथे हेल्थ क्लबमध्ये आपली तब्येत चांगली सांभाळून एक्झरसाईज करायला येत होत्या. त्याशिवाय मी शॉर्ट टर्म ड्युरेशन कोर्सेस चालवले तिथे, aerobics course, judo karate courses, योगासनाचे. त्यामुळे महिलांना आणि विद्यार्थिनींना या कमला कॉलेजच्या स्पोर्ट डिपार्टमेंटचा खूप चांगला उपयोग झालेला आहे. अजूनही आम्ही त्या पद्धतीने कार्य करतो आहे. मी PG diploma MA yoga सायन्सची कोऑर्डिनेटर आहे. PG डिप्लोमाला मी research methodology and project work शिकवते. MA yoga सायन्सला मी सायकोलॉजिकल असेसमेंट अँड डायग्नॉसिस, त्यानंतर रिसर्च, डिझर्टेशन, प्रोजेक्ट वर्क घेते. अजून मी तिथे कोऑर्डिनेटर म्हणून काम करताना मला अतिशय आनंद होतो आहे की आपण जे लहानपणापासून मिळवलं आहे त्याची पण आतापर्यंत आपण ते करू शकत आहे. आणि त्याची सगळं श्रेय मी डॉक्टर कांतिकुमार पाटील सर यांना देते की त्यांनी मला तिथे अजूनही कार्यामध्ये सहभागी करून घेतले.
बरोबर, अगदी छान. तर तुमचा अमरावतीपासूनचा प्रवास हा कोल्हापूरच्या कमला कॉलेजपर्यंतचा हा प्रवास आहे अगदी. बरोबर. मला बोलता बोलता तुम्ही बोललात की जे योगाचं जे आपण जे सिलेबस तयार केला अभ्यासक्रम, त्या संदर्भात काय सांगू शकाल? नेमका कशा प्रकारचा तो सिलेबस तुम्ही तयार केला होता, त्याची परमिशन कशी मिळाली, ते थोडक्यात सांगू शकाल?
UGCनी जेव्हा प्रत्येक स्टेटला असे कोर्सेस सुरू करावे म्हणून एक प्रपोजल्स मागवले होते, तर कमला कॉलेजनी PG diploma yoga थेरपीचा करता आम्ही प्रपोजल आम्ही पाठवलं तिथे, त्याचं सिलेबस तयार करून. आणि त्यानंतर आम्ही तिथे दिल्लीला गेलो होतो. तिथे इंटरफेस मिटिंग झाली आमची आणि त्या मिटिंगमध्ये खूप युनिव्हर्सिटी कॉलेजेसचे प्रपोजल्स आले होते. पण त्यावर्षी महाराष्ट्रातून आम्हाला कमला कॉलेजला ही संधी मिळाली आम्हाला, तो सँक्शन झाला. आणि PG diploma yoga therapy करत असताना असं वाटलं नव्हतं की आपण MA yoga वगैरे पण सुरू करू शकू. पण ती संधी आम्हाला गव्हर्मेंटनी, UGC ग्रँटनी, कमिशननी दिली आणि आम्ही तो आतापर्यंत चांगल्या पद्धतीने रन करत आहोत.
खूप छान. आपल्या बायोमध्ये बघितल्यानंतर समजते की मला वाटतं चौथीच्या वर्गामध्ये असताना तुम्ही 100 मीटरमध्ये काहीतरी प्रथम क्रमांक मिळवला. त्यावेळेपासून त्या शालेय जीवनामध्ये तुमचा जो क्रीडाचा प्रवास आहे तो सुरू होता. त्यावेळी तुम्हाला असं वाटलं होतं की की इथपर्यंत इतक्या मुलांना आपण शिकवून त्यांचं ते आयुष्य घडवेल, असं त्यावेळी तुम्हाला हे स्वप्न वाटलं होतं?
नाही नाही, ते बालपण होतं. <laughs> त्याच्यामुळे आम्ही बाळ प्रवेश विशारद करत असताना आमचे जे सिनियर्स टीचर्स होते, Hande sir, Deshpande sir, Vaidya sir, ते हे आम्हाला लहान म्हणून हे वर्गावरती या डेमॉन्स्ट्रेशनचा एक मॉडेल म्हणून ठेवायचे आणि आम्ही मॉडेल म्हणून राहायचो आणि एन्जॉय करत होतो, शिकवत होतो. तेव्हा असं असं वाटलं नाही सर. पण ती संधी मला खरं हनुमान प्रसारक मंडळाने दिली की बा एवढी मोठी मी त्या त्या संस्थेमुळे झाली की त्यांनी ते मला बाळ करू दिलेमुळे. माझे काका शिरीषराव देशपांडे यांचं सतत मला मार्गदर्शन राहिलं. PhD करताना सुद्धा त्यांनी मला प्रत्येक गोष्ट अशी कशा पद्धतीने आपण जायला पाहिजे याचं मार्गदर्शन केलं. आणि शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये त्यावेळेला PhDची फिजिकल एज्युकेशनमध्ये कोणी नव्हतं सर.
कोणी नव्हतं.
त्यामुळे पहिल्यांदा.
तर पहिल्यांदा तुम्ही होता. मग तुम्ही स्वतः त्यामध्ये फिजिकल एज्युकेशनमध्ये PhD पूर्ण केलात आणि तुम्ही PhD पूर्ण केलात, तुमच्या मार्गदर्शनाखाली अनेक जणांनी PhD घेतलेले आहे, त्यांनी अनेक जणांना शिकवलेलं आहे.
हो सर.
बरोबर. तुम्ही कमला कॉलेजच्या जिमखाना विभाग प्रमुख म्हणून काम बघितलेलं आहे.
हो.
तर हे काम बघत असताना जिमखाना विभाग प्रमुख म्हटलं की त्या कॉलेजमध्ये चालणाऱ्या, त्या संस्थेमध्ये चालणाऱ्या सगळ्या खेळांना आणि स्पर्धेंना प्राधान्य द्यावं लागतं. मग या स्पर्धेंना घेऊन जात असताना किंवा मुलींना घेऊन जात असताना एखाद्या वेळी जिथं स्पर्धेला घेऊन गेलेला आहात, खूप लांब जावं लागतं राज्यस्तरीय स्पर्धेंना किंवा राष्ट्रीय स्पर्धेंना, तर त्या ठिकाणी तुम्हाला एक महिला म्हणून किंवा महिलांचा संघ म्हणून त्या ठिकाणी काही अडचणी आल्या का, किंवा त्या अडचणी तुम्ही कशा सोडवल्या?
हो सर, हो हो हो. सर, स्पर्धेला जाताना आयोजन काय असतं हे ज्या ठिकाणी स्पर्धा घडवतात ते लोक करत असतात, चांगल्या पद्धतीने करतात सर. आणि आयोजकाला पण वाटतं की आपली चांगली स्पर्धा व्हावी म्हणून. आणि छोट्या मोठ्या स्पर्धा ज्या खेळत असताना ज्या अडचणी येतात सर, छोट्या मोठ्या म्हणजे त्याला काही अर्थ म्हणजे खूप महत्त्व नाही देऊ शकत सर आपण, कारण की आपला मेन उद्देश असतो की स्पर्धेमध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स दाखवून जिंकावं आणि यश आपलं ध्येय सर जिंकण्याचं असतं.
अडचणी
त्याच्यामुळे हां, छोट्या मोठ्या ज्या समस्या त्याकडे प्लेयरचं पण लक्ष जात नाही आणि ते जे कोच असतात, टीम मॅनेजर, त्यांचं पण ते आणि ती प्लेयर खेळाडूतूनच त्यांना ती शिकवण मिळाली असते सर.
छोट्या मोठ्या समस्या. बरोबर. बरोबर.
आणि खेळाडू हा चांगला, उलट स्पोर्ट्स म्हणेल मी सर की एक चांगले संस्कार मुलांना मुलींना देत असत.
बरोबर. म्हणजे खेळातूनच हे एक वेगळं जरी समस्या आल्या तरी त्या समस्या न मानता आपलं जे मेन टार्गेट आहे, जे ध्येय आहे ते पूर्ण करण्याकडे आपला मेन फोकस असला पाहिजे, हे खेळाच्या माध्यमातून आपल्याला कळून येतं.
हां. हो, बिलकुल सर.
अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही स्पर्धेला जात होता आणि स्पर्धेला तुम्हाला जावं लागलं. अशा वेळी नेमकं हे कॉलेजचं जे स्पर्धा आहेत किंवा जे जिमखाना विभाग चालवत असताना तुम्हाला थोडासा कुटुंबाकडे जो वेळ आहे तो अपुरा पडत असेल, तर कुटुंबाची आणि तुमच्या त्या नेमकी सर्व्हिसची सेवेची नेमकी ही तुमची कसरत आहे ही नेमकी कशा प्रकारे चालेल, ती कसं सांभाळून घेत होता?
हो हो सर, ते तर खूप म्हणजे ते खूप महत्त्वाचं आहे, कारण की एक जेव्हा स्त्री, एक लेडीज जेव्हा येते स्पोर्ट्सच्या फील्डमध्ये आणि त्या फिजिकल डायरेक्टर म्हणून काम करते, तर फिजिकल डायरेक्टर ही पोस्ट सर कॉलेजची एक मोठी पोस्ट आहे, त्या जबाबदारीने ही पार पाडावी लागते. त्यामुळे घराकडे सर थोडं दुर्लक्ष होत होतं. मला दोन मुलं, एक मुलगी आहे. आता ते इंजिनियर्स आहे सर माझे मुलं. माझा एक धाकटा जो मुलगा आहे तो पण इथे माझ्याच फील्डमध्ये सर आता तो आला, त्यामुळे तो पण आता एक हळकर्णीच्या इथे कॉलेजला एक काम करतो आहे. सोडून जाताना आईला वाईट वाटतं, पण आम्ही स्पोर्ट्समध्ये जेव्हा येतो ना सर, जेव्हा आपण एक कार्य करायचं ध्येय ठरवतो त्यावेळेला त्याचं आपल्याला आपली मुलं आपापच समजदार होतात.
बरोबर.
माझे पती माणिकराव काळे यांनी पण यांनी तर उलट जास्त मला सहकार्य केलं सर.
साथ दिलेली आहे.
मुलांना म्हणजे जेवण देण्यापासून म्हणा, कारण बरेचसे कामं सर असे असतात की घरामध्ये जेव्हा स्त्री करू शकत नाही, महिला करू शकत नाही, तर तिला कुटुंबातील बाकीचे लोक तिला सपोर्ट करतात.
सपोर्ट.
आणि माझे पती, मुलांनी आणि माझ्या सगळ्या फॅमिली, माझी बहीण भाऊ या सगळ्यांनी मला खूप मदत केली सर. आणि माझ्या फॅमिलीचे तर उपकार कोणी स्त्री महिला मानूच शकत नाही. अशी तिला तर ती त्यांच्या ऋणात राहू इच्छिते, कारण माझे मोठे बहीण भाऊसुद्धा माझ्याकरता त्यांनी खूप मेहनत केली आणि गरिबी परिस्थितीत आम्ही वरती आलो सर.
बरोबर.
त्याच्यामुळे कसं आमचे बहीण भावांचं बॉन्डिंग पण राहिलं, मुलं पण समजूतदार निघाले. आता माझी मुलं चांगल्या पदावरती काम करतात आहे.
एकमेकांच्या सहकार्यामुळे तुम्ही हे इतकं मोठं ध्येय गाठू शकलेलं आहात.
हो.
म्हणजे असं म्हणतात की तुम्ही तुमच्या पत्नीचं सांगितलं की एखाद्या यशस्वी स्त्री पाठीमागे देखील एखाद्या मोठ्या पुरुषाची कामगिरी असते किंवा त्याचं मोठं पाठबळ असतं, ते तुम्हाला मिळालेलं आहे. त्याचबरोबर तुमचे बहीण भाऊ आहेत किंवा तुमची मागची परिस्थिती अगदी बेताची असताना देखील तुम्ही ते शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांचं ऋण व्यक्त करताना अगदी तुमचं मन भारावून आलेलं आहे.
हं. हं. हां, हां.
विशेष आहे कारण आपण माणूस म्हणून जगत असताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्या संदर्भात घडत असतात, हरकत नाही. मग आपण हे जे ध्येय पूर्ण केलेलं आहात, आपलं वय इतकं आहे आता, तरीही अजून काही एखादी तुमची इच्छा आहे किंवा आता जे तुम्ही कमला कॉलेजला कोऑर्डिनेटर म्हणून काम करत आहात, आणखी काही काही करण्याची तुमची जिद्द आहे, ध्येय आहे, काही स्वप्न आहे?
स्वप्न असं की फिजिकल एज्युकेशनमध्ये PhD प्रत्येक व्यक्तीने, जे फिजिकल डायरेक्टर यांनी करावी, कारण चांगलं फील्ड आहे सर ते. आणि आता योगामध्ये मी काम करते तर मला असं वाटतं सर की योगामध्ये नेट आहे सर, नेटची एक्झाम देतात स्टुडंट्स, पण त्या स्टुडंट्सला PhDचं दालनं ओपन व्हावी. आणि जर हा योगा सायन्स हा जर कोर्स किंवा हा विषय जर प्रत्येक महाविद्यालयाने जर सुरू केला तर नक्कीच सर स्पोर्ट्स योगा सायन्समध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी चांगली घडतील आणि समाजाला सर एक आरोग्य म्हणून देतील.
बरोबर. म्हणजे या फिजिकल एज्युकेशन मधून एक चांगलं व्यक्तिमत्व देखील घडत असतं, वेगळं काही करावं लागत नाही.
हो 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 सर, हो. नाही सर.
एखादं दुसरं क्षेत्र असेल तर त्या क्षेत्राशी आपण सांभाळून आपल्याला आपलं स्वतःचं आरोग्य नीट ठेवावं लागतं, पण या फील्डमध्ये, या क्षेत्रामध्ये आपलं आरोग्यही चांगलं राहतं आणि आपलं करिअरही चांगलं घडतं.
हो सर, कॉन्फिडन्स एक निर्माण होतो स्पोर्ट्समनमध्ये आणि पॉझिटिव्ह थिंकिंग राहते सर त्यांना.
स्पोर्ट्समध्ये. हां,
सर प्रत्येक गोष्ट ही सकारात्मक दृष्टी ते लोक एक खेळाडू बघतो सर, कारण खेळाडू जेव्हा गेम परफॉर्मन्स देत असतो आपल्या, तेव्हा त्यांना वेगवेगळ्या परिस्थितीतून मार्ग काढून यशस्वीकडे वाटचाल करायची असते.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना शिकवण ती खेळातूनच येते.
ती शिकवण म्हणजे जीवनावरती जे चढ उतार असतात ते देखील या फिजिकल एज्युकेशन मधून आपल्याला ते मिळत असतं.
हो, खूप चांगलं फील्ड आहे सर. म्हणजे मी तर पालकांना, सगळ्या गुरुजनांना म्हणजे विनंती करते की त्यांनी आपल्या स्पोर्ट्समध्ये, योगामध्ये आपल्या पाल्यांना ट्रेनिंग द्यावं, त्यांना आनंद मिळू द्यावा सर.
आनंद मिळतो. बरोबर. आता बोलता बोलता तुमच्या डोळ्यातून थोडं पाणी आलं, तर हे आनंद अश्रू होते की त्याबद्दलचे ऋण व्यक्त करणारे हे आनंद अश्रू होते.
हां सर.
मानवी जीवन हे चढ उतार आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात समस्या येत असतात, पण तुमच्या आयुष्यामध्ये एखादा असा उताराचा प्रसंग आलेला आहे का, ज्या प्रसंगामुळं अजूनही तो प्रसंग आठवला तरी सुद्धा आपले अश्रू अनावृत्त होतात, असा एखादा प्रसंग आहे का?
आहे. आम्ही आमची टीम, ज्युनियरची टीम सर, स्विमिंगच्या स्पर्धा खेळण्याकरता हनुमान प्रसाद मंडळ अमरावती येथे आली होती आणि मी त्या स्पर्धेला गेले सर. माझ्यासोबत साधना पाटील मॅडम आमच्या ज्युनियरच्या होत्या आणि अमरावतीला आम्ही स्पर्धा खेळत असताना सर आमच्या घरी मग आम्ही माझ्या आईला, माहेर माझं अमरावतीच आहे ना सर, तर आईला भेटायला म्हणून आम्ही तिथे गेलो सर. त्या दिवशी मग रात्री आम्ही गप्पा मारत असताना सर माझ्या आईला अटॅक आला, हार्ट अटॅक आला आणि आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये कार काढून जाईपर्यंत सर ती हॉस्पिटलमध्ये ती एंटर झाली तेव्हाच तिने तिथे प्राण सोडला सर.
ती म्हणजे असं एखाद्या स्पर्धेला गेल्यानंतर आपण आपल्या आईला भेटतो आहे आणि तिथेच ती आज तिचं जीवन संपवते. तर ही ही घटना सर मला खूप त्रासदायक ठरली.
म्हणजे ती एक दुःखद घटना तुमच्या आयुष्यातली होती.
दुःखद घटना आहे.
हरकत नाही, प्रत्येक मानवी जीवन आहे. आज आपला जसा जन्म हा निसर्गाने दिलेला आहे, मृत्यू देखील अटळ आहे, त्याला आपण काही काय करू शकत नाही, तो अपवाद नाही आपल्याला. तर या प्रवासामधून तुम्हाला पुढे जात असताना खूप सारी तुम्ही ध्येय, तुमची स्वप्न पूर्ण केलेली आहेत. या स्पीड न्यूजच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षक वर्गाला काय सांगू शकाल, काय संदेश द्याल?
मी स्वतः याचं जिवंत उदाहरण आहे सर. मनुष्याची मेहनत, चिकाटी, कॉन्फिडन्स, सकारात्मक दृष्टिकोन जीवनाकडे बघण्याचा जर असेल आणि ध्येय जर आपलं उच्च असेल तर मनुष्य, कुठलीही व्यक्ती सर त्या ध्येयाका यशस्वीपणे वाटचाल करू शकते. व्यक्ती सर, सपोर्ट करणारे व्यक्ती खूप येतात, पण त्यांचा सपोर्ट मिळताना तो कसा घ्यावा आणि आपण कसं समोर जावं आणि किती नम्रता आपल्यामध्ये पाहिजे आणि या सगळ्या नम्रतेने जर आपण सगळ्यांशी आणि चांगली वागणूक जर आपण देऊन जर समोर गेलो तर नक्कीच सर आपल्याला आपला स्वभाव हा उच्च ध्येयापर्यंत पोहोचू शकतो.
अगदी बरोबर. म्हणजे आपला जो आत्मविश्वास आहे, सकारात्मक भावना आहे, नम्रता आहे, हे गुण प्रत्येक व्यक्तीमध्ये जर असतील तर ती व्यक्ती निश्चितपणानं आपलं ध्येय गाठू शकते.
Yes sir, yes.
आणि याचं जातीवंत उदाहरण तुम्ही आहात, कारण इतक्या वयामध्ये देखील आपण अजूनही कोऑर्डिनेटर म्हणून काम पाहत आहात आणि योगाचं प्रशिक्षण देत आहात.
बरोबर.
अनेक रोगींना तुम्ही योगाच्या माध्यमातून बरं केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, आमच्या स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आलात, अगदी वेळात वेळ हा बहुमूल्य वेळ या ठिकाणी दिलेला आहात, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस पुन्हा पुन्हा मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.